मुळातच देशाची फाळणी करणाऱ्या आणि या खंडप्राय देशाला अनेक भागात तोडणाऱ्या काँग्रेसच्या पुढाकारानं तयार झालेल्या इंडिया आघाडीला भारतीय राष्ट्रवाद कसा सहन होईल हाच प्रश्न आहे. मुळातच त्यांच्याकडून राष्ट्रवादाची अपेक्षा करणं हेच गैर आहे. पण तरीही बदललेलं जनमानस पाहून ते आता तरी सुधारले असतील बाबा असं कुठंतरी मनात वाटत होतं. पण ते पुन्हा एकदा सपशेल खोटंच ठरलंय. प्रखर राष्ट्रवादाचा जाज्वल्य इतिहास सांगणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनाला पुन्हा एकदा इंडिया आघाडीच्या एका घटक पक्षानं विरोध केला आहे. नेमकं काय घडलंय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, ऋतम डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. हिंदू समाजातील विविध गटात ऐक्य निर्माण करून भारतवर्षाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी धर्म आणि संस्कृतीच्या बळावर पुनरुज्जीवन घडवून आणण्याच्या उद्देशानं एकोणीसशे पंचवीसच्या विजयादशमीला नागपूर इथं डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्या पुढाकारानं एका संघटनेची स्थापना झाली. एकोणीसशे सव्वीसच्या एप्रिलमध्ये सव्वीस सभासदांच्या बैठकीत या संघटनेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असं नाव देण्यात आलं. त्या सालच्या हिंदू मुस्लिम दंगलीत हिंदूंचं उत्तम संरक्षण करून दाखवल्यामुळं संघाला बरीच लोकप्रियता मिळाली. कित्येक ठिकाणी संघाच्या शाखा स्थापन झाल्या. एकोणीसशे एकोणतीस साली त्या सर्व शाखा प्रमुखांच्या बैठकीत संघाची एक घटना तयार करण्यात आली आणि सर्वानुमते डॉक्टर हेडगेवारांनाच प्रथम सरसंघचालक म्हणून नियुक्त करण्यात आलं. या संघटनेचा मूळ उद्देश हा संघटित सांस्कृतिक राष्ट्रवाद असला तरी संघटनेच्या निर्मितीमागं इतिहास काळात हिंदू धर्मात असलेल्या संघटनात्मकतेचा अभाव हे देखील एक कारण होतं. सोबतच मुस्लिम आणि ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावर घडवून आणलेलं धर्मांतरण रोखणं, भंपक पुरोगामीपणा आणि वैश्विकीकरणामुळं येणाऱ्या पाश्चात्य जीवनशैलींचा हिंदूंच्या जीवनमानावर होणारा नकारात्मक प्रभावाला रोखणं हा देखील होता. तसंच स्वातंत्र्यपूर्व काळातील गांधींकडून आणि स्वातंत्र्यानंतर काळात देखील त्यांच्याचकडून अल्पसंख्याकांचे नको तेवढे होणारे लाड रोखणं हा देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेमागचा उद्देश होता. कायमच राष्ट्रप्रथम आणि इदम न मम म्हणत राष्ट्रकार्य करणाऱ्या संघाला अनेकदा टोकाचा विरोध देखील झेलावा लागला आहे. दक्षिण भारतात तर कायम संघाला आणि संघ कार्यकर्त्यांना जीवाची बाजी लावून काम करावं लागतं असं अनेक उदाहरणातून दिसून आलंय. तिथली सरकार देखील संघाला कायम पाण्यात पाहत आली आहेत. त्याचीच प्रतीती पुन्हा एकदा आली आहे. इंडिया आघाडीचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या द्रमुकच्या नेतृत्वाखालील आघाडी सरकारनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल असलेला आपला दुस्वास पुन्हा एकदा प्रकट केला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा देशभरातील विविध शाखांकडून विजयादशमीच्या निमित्तानं पथसंचलनाचं आयोजन करण्यात येत असतं.
पण तामिळनाडू सरकार कायमच अशा पथसंचलनाच्या विरोधात असल्याचं आधीही बऱ्याचदा दिसलंय. या प्रकरणी न्यायालयानं कान टोचल्यानंतर मात्र लगेच अनुमती देण्यात आल्याची अनेक उदाहरणं घडली आहेत. आता पुन्हा एकदा पथसंचलनाला इंडिया आघाडीच्या द्रमुक सरकारनं परवानगी नाकारली आहे. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं परवानगी मिळावी म्हणून मद्रास उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. येत्या सहा ऑक्टोबर रोजी तामिळनाडूत अठ्ठावन्न ठिकाणी पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलं होतं, पण सरकार आणि पोलिसांनी त्यास अनुमती नाकारली आहे. संघविरोधी आणि कायमच सनातन विरोधी भूमिका घेणाऱ्या तामिळनाडू सरकारचा आणि पर्यायानं इंडिया आघाडीचा स्थानिक भागातून आणि देशभरातून मोठा निषेध करण्यात येत आहे. तसंच पथसंचलनाला अनुमती मिळण्यास होत असलेल्या विलंबाबद्दल बोलताना स्थानिक भाजप आमदार वनाती श्रीनिवासन यांनी तामिळनाडू सरकारवर टीका केली. त्या म्हणाल्या की द्रमुक प्रणित इंडिया आघाडीचं तामिळनाडू सरकार फॅसिस्ट दृष्टिकोन अवलंबत आहे. सोबतच भारतीय राज्यघटनेनं दिलेल्या अधिकाराची देखील इंडिया आघाडीकडून पायमल्ली केली जात आहे. कायमच राष्ट्रप्रथम या तत्वावर काम करणाऱ्या एका राष्ट्रव्यापी संघटनेला कुठलंच कारण नसताना फक्त एका सरकारच्या अट्टहासापायी होत असलेला विरोध पाहून तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Ritam Marathi.